नमस्कार मित्रांनो, MRG farming Chandrapur, ग्राम मानोरा इथं आपलं स्वागत आहे. आज आपण पेरूला फोम कशा प्रकारे लावतो हे आज प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवणार. हे बघा, हे आपलं पिंक तायवानचे झाड आहे. जवळपास 1.5 वर्षाचे झाड आहे. नाही म्हटलं तर याला आज 200 ते 150 फळ लागलेले आहे. हे बघा, आज हे लिंबूच्या आकाराचे फळ झालेले आहे. तिथं आपण याला हे जे पॉलिथिन आहे आणखी हा कवर आहे हे त्याला लावतो. पण हे कशासाठी लावतो? हे या पेरूचं सुरक्षित, म्हणजे फळमाशी या पेरूला डंक मारणार नाही याची काळजी आणखी त्याला सुरक्षेसाठी आपण हा फोम लावला जातो. हे बघा, आता हे पेरू आहे, आता जवळपास लिंबाच्या आकाराचे. हे बघा कशा प्रकारे आपण हे फोम लावतो. हे बघा, हे तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, हा लावला फोम, त्याच्यानंतर हे पॉलिथिन. आणखी मित्रांनो एक तुम्हाला सांगतो, या पॉलिथिनमध्ये हे बघा पाणी निघासाठी हे होल राहते. हे 3 होल आहे. या कारणाने फळाला शायनिंग आणखी साईज आणखी जे क्रंचीनेस येते हे या त्या फोममुळे, आणखी हे चकाकी येते हे त्या फोममुळे येते. त्याच्यासाठी आपण आणखी मॉइश्चर क्रिएट व्हायसाठी हा पॉलिथिन लावतो, जेणेकरून मॉइश्चर पण क्रिएट होते आणखी फळमाशी याच्यामध्ये जाणार नाही. हे त्या सुरक्षेसाठी पेरूच्या इथं बांधला जातो आपण. हे बघा मित्रांनो, झालं. हा एक फोम आपण लावला. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, आता या फांदीवरती जवळपास एका फांदीवरती बघा 4 फळ आले आहेत. 4 फळापैकी आपण एक फळ किंवा 2 फळ काढून टाकू. जे छान फळ आहे तेच ठेवू. हे बघा, हा फळ आपण काढून टाकू. एका फांदीवरती आपण 3 फळ ठेवले आहे, जेणेकरून आपल्याला साईज मिळणार. त्याच्यासाठी आपण फक्त तीन फळ ठेवण्यात आलेलं आहे इथं. हे बघा, पॉलिथिन आहे, हे लावलं आपण इथं. आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच प्रयोग आहे मित्रांनो. याच्या अगोदर पण मी व्हिडिओ टाकला होता या मागच्या वर्षी. तर जवळपास हे झाडाची साईज 2 ते 3 फुटाची असल्यामुळे जास्ती फळं आले नव्हते. पण यावेळेस आता हे 1-1.5 वर्षाचं रोप झाल्यामुळे जवळपास 150 ते 200 फळं आहे आपल्या झाडाला.
कारण की मार्केटमध्ये जो रेट मिळते मित्रांनो, या फोममुळेच रेट मिळते. अगर आपण हे फोम लावले नाही तर आपल्या पेरूला जे फळमाशी आहे ते डंक मारून त्याच्यात अळ्या पडण्याची शक्यता 100% राहते. त्याच्यासाठी आपण फोम लावण्यात इथे येऊ फोम लावून राहिलो आहे. हे बघा मित्रांनो, खालीपासून आपल्या या झाडाला फळं आलेले आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे फळ बघा. अशी जवळपास 8-8 ते 10-10 फळं एका फांदीला. पाहू शकता मित्रांनो, पिंक तैवान व्हेरायटी आहे. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणखी सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहिला प्रयोग आहे हा, ते पण धानाच्या शेतीमध्ये तुम्ही पाहून राहिला आहे. ते धानाची शेती होती आधी, त्या शेतीला आम्ही मोडून ही फळबागी लावण्यासाठी आता तयारी करून राहिलो आहोत. काही झाड लावलेले आहे, काही आता याच्यामध्ये आम्ही प्रॅक्टिकल घेतलेलं आहे. प्रॅक्टिकल नंतर आता खाली एक मोठं काम चालू आहे आमचं, जवळपास 2 एकरामध्ये काम चालू आहे. त्याचे पण व्हिडिओ आम्ही झिरोपासून तर लागवडीपर्यंत पूर्ण तुम्हाला व्हिडिओ त्याचे आम्ही टाकणार मित्रांनो. तरी पण व्हिडिओला लाईक करा आणखी शेअर करा, जेणेकरून पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 48 डिग्री टेम्परेचरच्या क्लायमेटमध्ये आम्ही हे फळबाग लावून राहिलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या मित्रांनो. धन्यवाद.